लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, पण आता पुन्हा एकदा बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे. तो सामना नेमका कोणत्या निवडणुकीचा असणार आहे आणि पवारांकडून कोण कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बारामती तालुक्यातील सहकार क्षेत्रातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लवकरच होणार आहे. माळेगाव साखर कारखाना राज्याच्या सहकार क्षेत्रातील साखर कारखाना हा अग्रगण्य कारखाना मानला जातो. या कारखान्याला राजकीय दृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवण्याचे संकेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते Yugendra Pawar यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तशी तयारी सुद्धा सुरू केली आहे. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सूचनेनुसार योग्य तो निर्णय घेतला जाईल असं युगेंद्र पवारांनी या निवडणुकीबाबत बोलताना म्हटलंय. जर Yugendra Pawar निवडणूक लढवणार असतील तर बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार असा सामना होणार असं चित्र दिसतंय. माळेगाव कारखान्याचे 19,549 सभासद आहेत. राज्याच्या सहकार क्षेत्रात माळेगाव साखर कारखाना अग्रगण्य मानला जातो. याशिवाय बारामती तालुक्याच्या राजकारणात या कारखान्याला महत्त्वाचं स्थान आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळणार आहे. याच कार्यकर्त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाला मताधिक्य मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्था निवडणुकीच्या निमित्तानं या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. सध्या कारखान्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सत्ता आहे. त्यांच्या विरोधात असलेले यापूर्वीचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, सहकारातील तज्ज्ञ, माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे, कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन काका तावरे यांच्या हातातून अजित पवारांनी हा कारखाना घेतला होता. आता भाजप सोबत असल्यानं त्यांच्या गोटात मात्र अद्यापही हालचाली दिसत नसल्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मात्र निवडणूक लढवण्याचे संकेत दिले गेलेत. त्यामुळे बारामतीत पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त आपल्याला दिसून येणार आहे. तरी आता या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.